नमस्कार, welcome to me cooking. आज आपण बघणार आहोत बीटरूटची पुरी. खूप हेल्दी आणि खूप simple recipe आहे. मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी उत्तम पर्याय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग साहित्य बघू. पांढरे तीळ, ओवा, मीठ, हिंग, लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, कोथिंबीर, रवा, beet. बीटाचे मी साल काढून त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत आणि गव्हाचं पीठ. रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये साल काढून घेतलेले बीटाचे तुकडे घालून घेतले, हिरवी मिरची घालायची, लसूण घालायचा आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला छान अशी बारीक पेस्ट वाटून घ्यायची आहे. खूप पाणी नाही घालायचं. इथं साधारण अर्धा कप पाण्याचा वापर करून मी इथं छान बारीक पेस्ट करून घेतली. पीठ मळायला घेऊ. इथं मी एक कटोरं घेतलं, त्यामध्ये गव्हाची कणिक घालून घेतली, थोडीशी कणिक बाजूला ठेवली, त्यामध्ये दोन चमचे रवा घालून घेतला, हिंग घालून घ्यायचा, ओवा, चवीपुरते मीठ घालायचं, भरपूर असे पांढरे तीळ घालून घ्यायचे आणि वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेतली. जे वाटण तयार केलं होतं ते घालून आपल्याला छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. इथे लागेल तसं मी पीठ घालून छान असा घट्टसर गोळा इथं मळून घेतलेला आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तर त्याच पद्धतीने पिठाचंही प्रमाण तुम्हाला कमी जास्त लागू शकतं. छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. इथे छान घट्टसर अशी कणिक मी मळून घेतलेली आहे. अर्धा चमचा तेल घातलं आणि त्यातही आपल्याला ती कणिक छान मळून घ्यायची आहे एकदा. तुम्ही बघू शकता बीटाचा खूप सुंदर असा कलर आपल्या पिठाला आलेला आहे. अगदी नॅचरल कलर खूप मस्त दिसतोय. हे पीठ आपण असंच दहा मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. इथे दहा मिनिटं झालेली आहेत. पीठही छान आपलं भिजल्या गेलेलं आहे, रवाही छान फुलल्या गेलाय, अगदी मस्त पीठ मळल्या गेलंय. आता याचे आपण गोळे करायला घेऊ. हव्या त्या आकारात छान आपल्याला छोटे छोटे अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी साधारण पेढ्यांच्या आकाराचे मी इथं गोळे करून घेणार आहे. एकसारखे मी गोळे तयार करून घेतेय. ह्याच पद्धतीने सगळे उंडे माझे इथे करून झाले. आता पुरी लाटायला घेऊ. इथं मी पोळपाट घेतलं, त्यावरती अर्धा चमचा तेल घालून घेतलं आणि तेल आपल्याला सगळ्या पोळपाटाला छान असं लावून घ्यायचं आहे. म्हणजे पुरी लाटताना पीठ खाली पोळपाटाला चिकटलं जाणार नाही. एक उंडा घेतला आणि छान हलक्या हाताने खूप पातळ नाही, खूप जाड नाही, अशी मध्यम अशी पुरी लाटून घेणार आहे. एकसारखं सगळीकडनं लाटून इथं मस्त आपली पुरी लाटून तयार झालेली आहे. ह्याच पद्धतीने मी बाकीच्याही पुऱ्या करून घेते. पुऱ्या लाटून तयार आहेत, ते तळायला घेऊ. इथं मी लोखंडी कढईमध्ये तेल आधीच तापत ठेवलं होतं कमी गॅसवर. तयार पिठाची छोटीशी गोळी मी तेलामध्ये सोडून पाहिली तर ती लगेचच वरती आली. याचा अर्थ आपलं तेलही छान तापल्या गेलेलं आहे. गोळी काढून घेऊया आणि त्यामध्ये आता तयार लाटून घेतलेल्या पुऱ्या छान सोडून तळून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम गॅसवर छान पुऱ्या तळून घ्यायच्या. एका वेळेस तीन पुऱ्या मी इथं तळून घेणार आहे. दोन्ही साईडनी छान आपल्याला पुरी एकसारखी तळून घ्यायची आहे. एरवी कच्चं beet जर ताटात वाढलं तर मुलं खायचा कंटाळा करतात. मुलंच काय, मोठ्यांनाही ते इतकं आवडत नाही. त्यामुळं ह्या पद्धतीने जर तुम्ही पुऱ्या केल्या तर ते सगळे आवडीने खातील याची मला खात्री आहे. मुलांच्या डब्यासाठी तर छान ऑप्शन आहेच, तोही झटपट तयार होणारा. आणि तुम्ही ह्या पुऱ्या प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. मस्त मसालेदार पुरी आपल्या इथं तयार झालेल्या आहेत, टम्म फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. इथं पुरी तयार झाली आहे, ती आता काढून घेऊया. बीटरूटची पुरी तयार झाली. खूप मस्त कलर देखील आलेला आहे आणि त्यावरती घातलेले आपण जे पांढरे तीळ आहेत ते खूपच सुंदर दिसतात आहेत. तुम्हाला छान पुरी जवळनं दाखवते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. अजिबात तेलकट पुरी इथं तयार होत नाही. आपण कुठलाच मोहन वगैरे घातलेला नाही आहे, त्यामुळे अजिबात तेलकट होत नाही. छान खुसखुशीत अशी पुरी बनून तयार होते. मस्त पुरी तयार झाली आहे. तुम्ही नक्की करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वजनी प्रमाण, वाटीचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेही नक्की चेक करा. धन्यवाद.